राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाच्या अंमलबजावणीचा निर्णय हा uddhav thackeray मुख्यमंत्री असतानाच घेतला गेला याची आठवण भाजप नेते आणि कॅबिनेट मंत्री ashish shelar यांनी करून दिली. तर तिसरी भाषा शिकवण्यासंदर्भातला माशेलकर समितीचा अहवाल उद्धव ठाकरेंच्या सरकारनेच स्वीकारला असा दावा उद्योगमंत्री uday samant यांनी केला.
राष्ट्रीय शैक्षणिक धोरण हे राज्याने स्वीकारण्याची भूमिका घेतली, त्याची कारवाई सुरू झाली, प्रशासकीय काम सुरू झालं. ते फेब्रुवारी दोन हजार बावीसला या त्रिभाषा सूत्रीचं त्यावेळेला मुख्यमंत्री उद्धवजी तुम्हीच होतात. त्रिभाषा सूत्र आणि हिंदी हा पर्याय या दोन गोष्टी एकत्र करून गैरसमज पसरवला जातोय. त्रिभाषा सूत्रीचा निर्णय राज्य सरकारचा आहे.
की education policy ट्वेंटी ट्वेंटी याची अंमलबजावणी करण्याच्या निमित्तानं जी समिती नेमली होती डॉक्टर माशेलकर साहेबांच्या नेतृत्वाखाली, त्या अहवालामध्ये स्पष्ट असं लिहिलेलं होतं की पहिलीपासून बारावीपर्यंत मराठी, हिंदी आणि इंग्लिश ह्या तीन भाषा शिकवल्या गेल्या पाहिजेत. आणि तो अहवाल ज्यांनी स्वीकारला कॅबिनेटमध्ये ते आज पत्रकार परिषद घेऊन सांगतायत की मराठीला सक्ती आहे, परंतु हिंदीच्या बाबतीतला निर्णय आम्ही होऊ देणार नाही.